नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण एकदम चटकदार रेसिपी बनवणार आहोत आणि करायला एकदम सोपी आणि चवीला एकदम रुचकर, ते म्हणजे पापडाची झणझणीत चटणी. ती कशी करायची आणि त्याच्यासाठी काय साहित्य लागते, चला तर मग बघू. हा, आपण पापडाच्या चटणीसाठी काय काय साहित्य घ्यायचं ते सांगते मी तुम्हाला. मी सात आठ पापड असा जाडसर खुडा करून घेतला, दोन चमचे तीळ घेतले, एक चमचा बारीक कापलेली हिरवी मिरची, एक गड्डी लसूणाचे बारीक काप, दोन मोठे कांदे लांबट आकारात कापून घेतले आणि खूप सारी कोथिंबीर. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याला थोडं मीठ लागेल आणि थोडं शेंगदाण्याचं कूट लागेल भाजलेल्या आणि लाल तिखट. आपण दाण्यांचं कूट घेतलं भाजून आणि खापोळ्या करून, लाल तिखट एक चमचा, एक चमचा जिरा आणि चवीनुसार मीठ, एवढं संपूर्ण साहित्य आपल्याला पापडाच्या चटणीसाठी लागेल. बघा, मी आता जिरं टाकलं, तेल गरम केलं कांद्याच्या चटणीसाठी, हिरवी मिरची, कांदा आणि हा लसूण बारीक केलेला. आता याला आपण छान परतून घेऊ. जास्त लाल पण नाही होऊ द्यायचा कांदा, थोडा त्याचा कच्चा जो स्मेल असतो तो फक्त घालवायचा आहे आपल्याला, लसूणचा पण आणि कांद्याचा पण आणि हिरवी हिरव्या मिरचीचा पण. इतकी चवीला छान लागते ही चटणी. थोडा परतवायचा आहे, जास्त नाही, थोडा कच्चेपणा घालवायचा आहे. फास्ट गॅसवरती हे आपल्याला आपण जसं चायनीज रेसिपीसाठी करतो तशा टाईपचं. आणि आता दाण्यांचं कूट, तीळ हे पूर्ण छान भाजून घ्यायचे. तीळ दाणे तर भाजलेलेच आहेत, थोडे कमी भाजलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये टाकूया लाल तिखट, थोडी हळद, थोडा हिंग आणि थोडं कांद्याच्या चवीपुरतं मीठ. बाकी आपलं मीठ तर असतेच पापडामध्ये, त्याच्यामुळे मीठ काळजीपूर्वक टाका, नाही तर पूर्ण चटणीचा तुमच्या हे होईल. आणि आता कोथिंबीर आपण गरम करून घेऊया थोडी. आणि हा खुडा कसा, तुम्हाला असं वाटत असेल की हा पापड क्रिस्पी राहायला पाहिजे, तर पापड क्रिस्पी राहणार नाही, तो नरम पडेल, मऊ पडेल, पण चवीला खूप छान लागेल मऊ पडला तरी पण खूपच छान. आता बघा, मी हे छान मिक्स करून घेते आपल्या याच्यामध्ये मसाल्यांमध्ये संपूर्ण पापड.
मिक्स करून घेते आणि एक वाफ आणते त्याला. मीठ, कोथिंबीर संपूर्ण साहित्य टाकून झालं आपलं. तुम्ही हा पोळी बरोबर किंवा डाव्या बाजूनी तोंडी लावायला असा कसा पण याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता, किंवा वरण भातासोबत किंवा गरम गरम भाकरी ज्वारीची आणि त्याच्यासोबत हा खुडा आणि थोडं बाजूला दही, बापरे बघायलाच नको. आता मी थोडं झाकण ठेवते याच्यावरती आणि एक वाफ आणूया. बघा आपण एक वाफ आणली. आता याला मिक्स करून घेऊया आपण आणि आता सर्विंग बाउलमध्ये काढूया आपण पापडाची चटणी. हा सर्विंग बाउलमध्ये आपली चटणी काढून घेते. खूपच चवीला स्वादिष्ट लागते ही चटणी, आवर्जून करून बघा, खूप छान लागते चवीला. आणि कसं तुम्ही घरामध्ये करून ठेवली आणि फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल, याच्यामध्ये कांदा असल्यामुळे, आणि आयत्या वेळी खायची. दोन तीन दिवस तुम्ही आरामात खाऊ शकता ही चटणी. बघा किती छान दिसते दिसायला आणि चवीला तर विचारूच नका. चला तर मग माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त ग्रुपवरती शेअर करा आणि नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा झाली आपली झणझणीत पापडाची चटणी तयार. चवीला एकदम छान, करायला सोपी. आणि एखाद्या वेळी तुम्ही जर झुणका केला असेल किंवा पातळ पिठलं केलं असेल तर त्याच्यासोबत हा आवर्जून करा, खूप मजा येईल तुम्हाला जेवणाला. आणि वरण भात त्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा कळण्याची भाकरी आणि ठेचा केला त्याच्यासोबत किंवा गरमागरम ज्वारीची भाकरी आणि त्याच्यासोबत पण खूप छान लागेल. चला तर मग माझा व्हिडिओ बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त ग्रुपवरती शेअर करा आणि नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.